नमस्कार बंधू आणि बहिणींनो, आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या सर्व माझ्या बंधू बहिणी आणि मित्रांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपला जो व्हिडिओ आहे हा स्थूलता यानी की मोटापा, ज्या लोकांना मोटापा जास्त प्रमाणात आहे अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि बऱ्याच जणांनी मला कोलेस्ट्रॉल कसं कमी होईल त्याच्याबद्दल विचारलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण कोलेस्ट्रॉल कसं कमी करता येईल घरच्या घरी याची थोडक्यात माहिती घेऊया. नंतर आपल्याला मी जे मोठा मोठे लोक असतात, स्थूलता मोटापा तो कशा पद्धतीनं कमी करता येईल, त्याची औषधं आपल्याला कशा पद्धतीनं घेता येईल याचीसुद्धा माहिती आपल्याला मी देणार आहे. तर चला मित्रांनो, कोलेस्ट्रॉल कसं कमी करता येईल. सर्वात प्रथम औषधांपेक्षा आपण जर कधी सकाळीच उठल्यानंतर व्यायाम करणं किंवा फिरायला घरातल्या घरात व्यायाम करायचा असेल तर योगासन करा, किंवा बाहेर फिरायला गेला असेल तर चाला, थोडंसं चाललं पाहिजे. आणि चालताना स्ट्रेट आणि आपल्या स्पीडने चाललं पाहिजे, किंवा असा वेळ काढून किंवा कोणाशी गप्पा मारत असं नाही, चालताना स्पीडनं चालायचं आहे, एकाच लाईननं चालायचं आहे. आणि शक्यतो आपल्याकडे जर कधी गुळवेल असेल, गुळवेलचा एक तुकडा आपल्या तोंडात ठेवा आणि चला, आपल्याला त्याचा किती बेनिफिट भेटतो. आणि दुसरं, खानपान आपलं जे आहे त्याच्यात थोडी चेंज करा. खानपानमध्ये जास्तीत जास्त आपण फळ्या भाज फळभाज्या खा, कच्चा आहार हा जास्त प्रमाणात घ्या स्लाईडमध्ये. त्याच्यामध्ये आपण काकडी घेऊ शकता, आपण कोबी घेऊ शकता, फ्लावर घेऊ शकता, अशा ज्या मोठी मिरची असते, ढोबळी मिरची ती घेऊ शकता. असे जे काही आपल्या फळभाज्या या स्लाईडमध्ये सकाळीच वापरा नाश्त्यामध्ये. दुपारच्या टायमाला आपण जेवण जे करतो ते वेळ पूर्ण व्यवस्थित जेवण करा.
आणि संध्याकाळी जे आपण जेवण करतो ते संध्याकाळी शक्यतो सात वाजेच्या अगोदर जेवा जेवण करायचा प्रयत्न करा. आजकालच्या जीवनामध्ये तर शक्य नाही आहे, पण होईल तेवढं प्रयत्न करा की संध्याकाळी आपण सातच्या अगोदर जेवण करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला जे आपण जेवण करतो आहे ते जेवण जीर्ण हे महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला कुठे जायचं असेल तर आपण पटकन लगेच मला दे जेवायला जेवण करतो, ह्या पद्धतीनं करू नका. भूक लागल्याशिवाय जेवण करू नका. आपण जर कधी आणि ह्या पद्धतीनं जर कधी आपण करत गेलो तर आपलं कॉ कोलेस्ट्रॉल नक्कीच कमी होईल. त्यामध्ये आपण संध्याकाळी सात वाजता जेवण केलं, मग रात्री भूक लागेल, त्याचं काय? त्यावेळेस आपण थोडंसं स्लाईड म्हणजे त्याच्यामध्ये चकुंदर राहणार, चकुंदर म्हणजे बीट बीट राहणार, काकडी राहणार, गाजर राहणार, अशा ज्या काय फळभाज्या असतील, फळं असतील किंवा फळं असतील, मग पेरू असू द्या, संत्री असू द्या, सफरचंद असू द्या, जे काय असेल ते हे आपण त्या आहारात समाविष्ट करून घ्यायचं आहे. अशा हिशोबानं जर कधी केलं तर आपल्याला शंभर टक्के कोलेस्ट्रॉल घटण्याचा हा एक सर्वात चांगला उपाय आहे. आता मित्रांनो, आपल्याला औषधं घ्यायची आहेत स्थूलता मोटापा कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, आणि त्याच्यात कोलेस्ट्रॉल पण कमी करता येईल. आणि सॉरी, त्याच्यात एक तुम्हाला एक सांगायचं आहे, पपई जास्त प्रमाणात खायची आपल्याला कोलेस्ट्रॉल कमी करायला. पपईमध्ये आपल्याला फायबर जास्त प्रमाणात भेटतं आहे, शक्यतो केळी आहे आणि मेथीची दाणे, मेथीच्या दाण्यामध्ये खूप फायबर आहे, ते आपण रात्री भिजवून जर काही सकाळीच खाल्लो तर ते खूपच फायदेमंद आहे. हा सुद्धा एक आहारात समाविष्ट करून घ्या. आता चला, वजन कसं कमी करायचं आपल्याला याची माहिती घेऊया. वजनमध्ये आता मी जे आपल्याला औषधं सांगणार आहे, हे औषधं आपल्यांना आपल्या एरियात किंवा आपल्या शहरात जिथं असेल त्या आयुर्वेदिकच्या दुकानात दुकानातून आणायची आपल्याला. तर ते औषध आपण लिहून घेऊ शकता, या आपण हा व्हिडिओ पुन्हा ऐकून ते आणू शकता. आपल्याला घ्यायचं आहे वावडिंग, दुसरं घ्यायचं आहे सुंठ, तिसरं घ्यायचं जवाखार, मंडूर भस्म, साथूचे पीठ आणि या आणि याच्यामध्ये आवळ्याचे चूर्ण, हे सर्व समान भाग घ्यायचे आहे. हे सर्व समान भाग आणून आपल्याला कुटून घ्यायचं आहे. वस्त्रगाळ चूर्ण करून आपल्याला एका काचाच्या बरणीत व्यवस्थित सेफमध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याला हे वापरायचं कसं आहे? सकाळीच चार ग्राम, तीन ते चार ग्राम, चार ग्राम चूर्ण घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपण जर कधी मध, जे गाव गावठी मध असतं ते गावठी मध जर कधी आपण त्याच्यात भिजल एवढं घेऊन आपण चाटण जर कधी घेतो आहे, एक तास काही खायचं नाही आहे. आणि सेम पद्धत रात्रीसुद्धा केलं आहे, असं दोन टायमाला जर कधी केलं तर निश्चितचपणे आपला हा जो काही लठ्ठपणा आहे हा कमी होण्यास मदत होईल. आणि शक्यतो आपण गरम पाणी प्या, ते खूप फायदेशीर राहील. म्हणजे आपण वजन कमी करण्यासाठी हा सर्वात चांगला एक उपाय आहे, आपण करावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील आणि अशीच माहिती आपल्याला नवीन नवीन दिल्या जाईल. आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातनं बघतोय, कुठल्या शहरातनं बघतोय तर जरा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार.